श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे श्रावण महिना चालू आहे आणि श्रावणामध्ये काय विशेष सेवा आहे. जसं आपल्या घरामध्ये जर सारखे सारखे भांडण कटकटी होत असेल, खूप आपल्यावर शत्रू असतील का आपल्यावर खूप जळत असतील लोक, शत्रू भय असेल, खूप शत्रू त्रास देत असेल तर त्याच्यासाठी काय सेवा करावी महादेवाची. काय महादेवाला अतिशय म्हणजे अतिशय हा सोपा उपाय. आता सर्वांना माहिती की महादेव हे भोळे शंकर आहे. तुम्ही थोडी त्यांची याच्याने जरी सेवा केली, श्रद्धेने सेवा थोडी जरी केली तर ते प्रसन्न होतात. आता रावणाला प्रसन्न होऊन त्यांनी डायरेक्ट आत्मलिंग दिलं करतो. तर असं आपल्या पण काही असेल समस्या तर आपण त्याच्यासाठी आता श्रावणामध्ये जर केले तर आपल्याला सर्वांना माहिती श्रावणामध्ये शिवतत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं. या निसर्गात शिवतत्व जास्त असतं, म्हणून बघा श्रावणामध्ये सगळेजण महादेवाची जास्तीत जास्त पूजा करत असतात, पूजापाठ. आजच आपल्या केंद्रामध्ये पण खूप सेवा चालू आहे आणि दरवर्षीच असतात केंद्रामध्ये सेवा. आणि तसे आपल्या घरी पण प्रत्येक जण आपल्या घरी सेवा करतो, महादेवाच्या मंदिरात जातो, खूप काही महादेवाची सेवा चालू असते, सगळेजण करतात. परंतु कुठली सेवा कशासाठी करावं हे जर माहित असलं तर जास्त चांगलं असतं की नाही. आता आपला प्रश्न असतो एक, आपण करतो वेगळं, मग काय होतं, अरे मी ह्या प्रश्नासाठी एवढं केलं पण मला काही झालं नाही. मग काय होतं, कालांतराने त्या देवावरचा विश्वास उडायला लागतो. तर त्याचं कारण असं असतं की आपण अज्ञानी, आपण काय मागितलं ते चुकीचं मागितलं, चुकीचं सेवा करून. बघा जसं आपले आजारांचे डॉक्टर, प्रत्येक डॉक्टर वेगळे वेगळे आहे, डोळ्यांचे डॉक्टर वेगळे आहे, काना नाकाचे डॉक्टर वेगळे आहे, हृदयाचे डॉक्टर वेगळे आहे, सर्जनचे डॉक्टर वेगळे आहे, त्यानंतर हार्टचे डॉक्टर वेगळे आहेत, त्यानंतर तुम्हाला सांगते BMS आहे, थंडी ताप हे नॉर्मलच्या आजाराचे वेगळे, म्हणजे प्रत्येक डॉक्टर वेगळे वेगळे आहे ना. तसंच देवांचं पण आहे, देवांकडे प्रत्येक देवांकडे वेगळे वेगळे डिपार्टमेंट आहे. म्हणून आपल्याला त्याच्याकडे तो आपला जो प्रश्न असेल तर त्याच देवाकडे मागितला तर तुम्हाला लवकर होईल. पण तुम्ही जर असणार त्यांच्याकडे वेगळं आणि मागणार वेगळं तर ते कसं काय देणार. आता जसं काय तुमच्या डोळ्यांच्या डॉक्टरांकडे गेले आणि तुम्ही म्हणे माझ्या छातीत दुखतंय, तर त्यांनी किती औषध दिले तर ते बरं तुम्ही होणार नाही. किती त्यांच्याकडे चकरा मारल्या आणि त्यांनी किती औषधं दिले तर तुम्ही बरे होणार नाही. त्यासाठी तुम्हाला डोळ्यांच्या डॉक्टराकडे जावं लागेल. तसंच देवांचं असतं. म्हणून आता आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय व्हिडिओ छोटीशीच होणार आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये बघू जर आपल्याला शत्रू खूप असतील, आपल्या घरात असेल, बाहेर असेल, आजूबाजू असेल, कुठलेही शत्रू असेल तर त्यांच्या दोष निवारण्यासाठी किंवा ते शत्रू शांत होण्यासाठी आपण महादेवाची काय करायचं, पूजा काय करायची.
काहीच करायचं नाही. जसं आपण माहिती सर्वांना एक जललोटा आपण महादेवाला वाहतो तसं तुम्ही श्रावणात तर करणारच आहे. महादेवाला पाणी वाहा, महादेवाच्या मूर्तीवर जो असं पिंड असेल मंदिरामध्ये असेल तर अभिषेक करा, नाहीतर म्हणजे मंदिरात तर कोणी करू देणार नाही तुम्हाला, त्यापेक्षा आपल्या घरच्या घरी आपल्या घरातल्या महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा, रोज रोज अभिषेक करा. आणि आपल्याला रुईचं, पांढऱ्या रुईचं एक फूल आहे ना रोज महादेवाला व्हायचंय. बघा, महादेवाला एक पांढऱ्या रुईचं फूल व्हायचं आहे. आणि घरात जर आपले भांडणं कटकटी होत असेल सारखे, म्हणजे घरातल्या घरात भांडणं कटकटी होत असेल तर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून ते तीर्थ रोज सगळ्यांना द्या. म्हणजे तुमच्या मुलांमध्ये, आई वडिलांमध्ये, मुलांमध्ये, मुलं वडिलांमध्ये, आई मुलांचं, मुली मुलींचं, म्हणजे जे काय असं सासू सुनेचं, कोणाचंही घरात असेल ना तर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा रोज आणि ते तीर्थ घरात सर्वांनी घ्या. त्याच्याने तुमचे भांडणं कटकट पण दूर होतील. आणि शत्रू असेल, आता बाहेरचे शत्रू असेल तर तरी तुम्ही काय करायचं, एक फुल हातात घ्यायचं, पांढऱ्या रुईचं फुल हातात घ्यायचं आणि महादेवाला सांगायचं असं असं, समजा उदाहरणार्थ शेजारचा असेल किंवा एखादं त्याचं नाव असेल पिंट्या, शेजारचा पिंट्या मला ना असं, म्हणजे हा माझा शेजारचा पिंट्या हा माझा दुश्मनासारखं माझ्याशी वागतो, खूप त्रास देतो, तर त्याला तुम्ही शांत करा. त्याच्या मनातलं जे काही माझ्याविषयी दुश्मनी ही दूर करून माझ्याविषयी त्याच्या मनामध्ये प्रेम निर्माण करा किंवा माझ्याविषयी त्याच्या मनामध्ये आदर निर्माण करा, असं म्हणून ते फुल महादेवाला अभिषेक झाला का रोज व्हायचं. असं तुम्ही करा का, हळूहळू तुमच्या तो शत्रू आहे ना तो तुमच्याशी प्रेमाने वागायला लागेल, तो त्याच्या मनातलं जो आहे शत्रुत्व ते हळूहळू निघून जाईल आणि तो तुमच्याशी प्रेमाने वागायला लागेल. भले तो प्रेमाने वागला तरी चालेल, पण त्याच्या मनातलं शत्रुत्व निघून गेला तर तो आपल्याला त्रास तरी देणार नाही, पण वागतात. तर तुम्ही जर केलं ना हे महादेवाला जर रोज फुल वाहताना बोललं ना तर बरोबर तुम्हाला ते हळूहळू अनुभव यायला लागतील. तुमचा शत्रू शांत होईल आणि तुमच्याशी प्रेमाने वागेल. नाही प्रेमाने वागला तर निदान तुमचं नाव तरी घेणार नाही, एवढं तरी होईल. तर असो, आज आपण इथेच थांबू. आपण नक्की हा उपाय करा. मात्र श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यात जेवढी सेवा करता येईल, जे काय आपल्याला आत्मसात करता येईल ना तेवढी सेवा करून घ्यायची आणि ते सेवाचा पुण्य आत्मसात करून घ्यायचं, कारण की ह्याच्या नंतर डायरेक्ट पुढच्याच वर्षी संधी येते. म्हणून ह्या वर्षभराच्या याच्यासाठी आपण जर महादेवाची सेवा केली तर वर्षभर महादेव आपलं रक्षण करत असतात. म्हणजे तसे आपले वडील आहेत तर कायमच करतात, पण नुसतंच करणार कसं, तर आपण त्यांची काही सेवा केली तर करतात. कसं असतं, देवांना सेवा पाहिजे असते, देवांना का तुमचा पैसा वगैरे नसतो पाहिजे, देवांना फक्त सेवा पाहिजे असते. तुम्ही त्यांची जेव्हा सेवा करतात तेव्हा ते तुम्हाला तुमचं रक्षण पण करत असतात. म्हणून आपण श्रावणामध्ये महादेवाची जास्तीत जास्त सेवा करा आणि आपलं शत्रू निवारण्यासाठी आपण ह्या पांढऱ्या रुईच्या फुलाचा नक्की उपयोग करा किंवा सेवा करून नक्की अनुभव घ्या. असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.